हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितल्या मुख्य चार दिशा कुठल्या, तर त्या कशा ओळखायच्या, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण त्या बघितल्या. तसंच आता आपण आज बघणार आहोत उपदिशा कुठल्या किंवा उपदिशा कशा ओळखायच्या. तर एकूण दिशा 8 असतात, म्हणजे मुख्य दिशा 4 आणि उपदिशा 4. आता मुख्य दिशा कुठल्या? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. आणि उपदिशा असतात ईशान्य, वायव्य, नैऋत्य आणि आग्नेय. अशा 8 दिशांच्या अवतीभोवती आपलं वास्तुशास्त्र फिरत असतं. तर आज आपण बघणार आहोत उपदिशा कशा ओळखायच्या. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण उपदिशा बघूया की उपदिशा कुठल्या आहेत. ईशान्य, वायव्य, नैऋत्य आणि आग्नेय ह्या 4 दिशा आहेत. तर ह्या आता जसं आपण मुख्य दिशा बघितल्या होत्या की पूर्वेकडे तोंड करून उभं राहिलं की समोरची दिशा आपली पूर्व, आपल्या पाठीमागची पश्चिम, आपल्या डाव्या हाताला उत्तर आणि उजव्या हाताला दक्षिण, याप्रमाणे आपल्या ज्या मुख्य दिशा होत्या. तसंच आता उपदिशांसाठी पण आता जेव्हा आपण पूर्व दिशा बघतो, ठीक आहे, पूर्व दिशेला तोंड करून उभं राहिलं तर आपल्या डाव्या हाताची बघायची. आता पाठीमागच्या दिशेचा विचार नाही करायचा. सगळ्या उपदिशा म्हणजे काय? कॉर्नर. सगळे जे कॉर्नर असतात दिशांचे त्या उपदिशा असतात. मग जेव्हा आपण पूर्वेकडे तोंड करून उभं राहतो तर आपल्या समोरची पूर्व दिशा आणि आपल्या डाव्या हाताची उत्तर दिशा ह्या दोघं दिशांचा जो मधला कॉर्नर आहे ती आहे ईशान्य दिशा. लक्षात घ्या, समोरची पूर्व, डाव्या हाताला उत्तर, त्या दोघांचा जो मधला कोपरा आहे ती आहे ईशान्य दिशा. तसंच जेव्हा आपण समोर पूर्वेकडे तोंड करून उभं राहतो ती आहे पूर्व दिशा, ठीक आहे. आणि आपल्या उजव्या हाताला कुठली दिशा आहे? दक्षिण दिशा. मग पूर्व दिशाकडे तोंड करून असल्यामुळे ती पूर्व दिशा आणि ही दक्षिण दिशा, ह्या दोघं दिशांच्या मधला जो कॉर्नर आहे ती आहे आग्नेय दिशा. अगदी बेसिक आहे बघा. इतकं जर ह्या पद्धतीने जर तुम्ही बघितलं ना की लगेच तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला जास्त एफर्ट्स पण घ्यावे लागणार नाही दिशा ओळखायला, खूप सोप्या पद्धतीने येत. तर एवढं लक्षात ठेवायचं, पूर्व दिशा आणि दक्षिण दिशा ह्या दोघं दिशांचा मधला जो कॉर्नर आहे तो आहे आग्नेय दिशा. तर दक्षिण दिशा आणि पश्चिम दिशा ह्या दोघं दिशांचा मधला कॉर्नर काय आहे? नैऋत्य दिशा. आलं लक्षात? दक्षिण दिशा आणि पश्चिम दिशा ह्या दोघांचा मधला कॉर्नर आहे नैर्ऋत्य दिशा. तसंच पश्चिम दिशा आणि उत्तर दिशा या दोघांचा कॉर्नर आहे वायव्य दिशा. खूप सोप्या म्हणजे कन्फ्यूज होतं, कारण मलाही जेव्हा मी नवीन नवीन दिशा शिकले ना, शिकले म्हणजे आपल्याला पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण हे तर आपल्याला शाळेपासूनच माहिती असतात आणि या चार दिशांचाच जास्त करून आपण अभ्यास करत असतो किंवा आपल्याला येत असतात. फक्त ह्या उपदिशा लवकर येत नाही, आपल्या अभ्यासात पण एवढ्या फार विशेष वापरल्या जात नाही आणि आपणही फारसं त्याच्याकडे लक्ष देत नाही. पण जेव्हा आपण लक्ष द्यायला लागतो ना की तेव्हा थोडंसं अवघड जातं, पण एकदा समजलं की लक्षात येतं. तर मी तुम्हाला तो डायग्राम वर दाखवते वाटल्यास, म्हणजे तुमच्या लवकर लक्षात येईल. हे बघा, हा असा डायग्राम आहे, तर उलट दिसतंय बहुतेक तुम्हाला माहित नाही. आता ही पूर्व पश्चिम उत्तर आणि दक्षिण या पद्धतीने तुम्ही असा म्हणजे डायग्रामकडे जर बघितलं तर तुमच्या लवकर लक्षात येईल, पण ते कसं दिसतंय माहित नाही, मोबाईलमध्ये उलट दिसत असेल कदाचित तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण अशा पद्धतीने असतंय ते. आणि कुठलीही दिशा जी असते ना, आता आपण म्हणजे आता समजा एखाद्या ईशान्य दिशेलाच आपल्याला एखादी गोष्ट ठेवायची आहे, तर आपण काय म्हणतो की एक्झॅक्टली कोपरा तो नाही येते. पण कसं असतं, आता ही जर हा जो कोपरा आहे, आता समजा ही जी दिशा आहे, ठीक आहे, आता ही कुठली आहे, ईशान्य दिशा आहे. मग एक्झॅक्टली कोपरा जरी ईशान्य दिशा असेल तरी पण आपल्याला वस्तू ठेवताना किंवा काही हे करताना त्याचा कॉर्नर आपण पकडू शकतो, इथपर्यंत ती दिशा चालते. बघा एवढा, हे बघा मी आता ह्या रेषा मारल्या आहेत ना, म्हणजे एक्झॅक्टली कॉर्नर जरी वाटली तुम्हाला, इथं जरी आपण काही गोष्टी ठेवू नाही शकल्या तर ह्या ईशान्य दिशेपासून तर इकडे आणि ह्या दिशे ह्या कोपऱ्यापासून इकडे तर ह्या कोपऱ्यापासून इकडे, हा जो कॉर्नर आहे ना की एवढ्यापर्यंत आपण आपली जी गोष्ट आता ईशान्य दिशेला ठेवायला सांगितली, तुम्हाला ह्या कोपऱ्याला नाही जमलं तर तुम्ही ह्या इथपर्यंत कुठेही ठेवू शकता, तरी पण ती ईशान्य दिशा येत असते. तर अशा पद्धतीने आपण आज बघितलं की दिशा कशा ओळखायच्या, उपदिशा कशा ओळखायच्या, कारण उपदिशांवरच आपण सगळं म्हणजे एकूण तर 8 दिशांवरच वास्तुशास्त्र फिरत असतं, पण सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण उपदिशांनाच प्लेस करत असतो मॅक्झिमम, की म्हणजे त्या कुठल्या कुठल्या त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघू, कारण एकाच व्हिडिओमध्ये बघायला गेलं तर व्हिडिओ फार मोठा होईल. पण नक्की बघू की कुठल्या दिशेला काय ठेवलं म्हणजे आपल्याला फायदा होईल किंवा कुठल्या दिशेला काय ठेवलं पाहिजे हे बघणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.